दिसे गोरी पान, हाय मल्हारी मल्हारी छान, धनगराची भानू तुझी काय अडवल्या वाणी, काय अडवल्या वाणी,
इकडं आलोय खरं, पण पत्ता तर काय गावसा ना.
काय अडवल्या
पण आता नेमकं विचारावं कोणाला इकडं? हं?
वाणी.
हा हा एक कोण आहे त्याला विचारून पाहतो.
या डोंगराची लाडी डुंगते ग मेंढरच रान, धनगराची भानू दिसे दिसे गोरी पान, धनगराची भानू दिसे दिसे गोरी पान.
चला. राम राम.
राम राम राम.
तुम्ही इडलेच आहे का?
हा, आम्ही इडले इडले.
हा का?
हा.
याच्यावर राहता ना?
हा, याच्यावर नाही.
जमिनी मग?
नाही, जमिनी नाही राहत आम्ही, जमिनीच्या खाली राहतो.
कसं काय?
जमिनीच्या खाली नाही माहिती?
नाही हो.
तुम्ही खाली बसती नाही का?
नाही नाही.
उपडे पडताना खाली बसती नाही का?
हा.
मग खाली बसेल आम्ही, या जमिनीत नाही, या मातीवर राहतो.
हा, मायभूमी हो.
हा.
हा. बरं मी काय आता ऐका ना, मी ना थोडं चुकलो हो.
हा बोला. काय चुकले? काय हा.
काय झालं माहिती आहे का? मला इकडं काही कळेनाच.
काय झालं काय?
पत्ता चुकले, पत्ता.
एक पत्ता अच्छा, कोण कोणत्या ठिकाणी काय असत?
हा हा. मला आहे ना त्या ठेकीच्या घरी जायचं होतं.
हा, कोणची ठकी? आमच्याकडे दोन ठके.
दोन आहे?
मग
कोणती?
खालची आळीची वरची आळीची.
अरे ते तर माहिती नाही नेमकं खाल्ले.
कोणत्या ठकी का जायचं?
तिला सहा पोर आहे पा.
सहा?
हा.
मग ती वरल्या आळीची ठकी.
वर आली ती का?
हा.
मग तिच्याकडे जाता कसं येईल मला सांगा ना.
खालून जायचं, वरून जायचं, असं जायचं, असं निघायचं.
हा हा हा. इकडे माग कुठं घुसतो?
मग खाली आळीतून निघालं का वरल्या आळीत येतं ना.
अरे बाबा तो म्हणणं बरोबर आहे, पण नीट नीट मार्ग सांग मग मला जाता येईल असं.
हा. मग खाल्ल्या आळीतून, खाल्ल्या आळीतून, खाल्ल्या आळीतून, खाल्ल्या आळीतून निघालं का ही वरली आळी, वरल्या आळीतून इकडे निघायचं.
हा बर हा बर हा. म्हणजे खालून वर निघायचं ना?
मग तिला किती पोरं आहे? सहा पोरं.
सहा.
सहा पोरं. मग वरच्या आळीला ते सहा पोरांची ठकी
तू वर राहते का मग?
वर राहते. वर गेले हो, तिला गेले हो, सहा पोरांची आई कोणची?
तिथे गेला विचारायचं का?
हा, जपून जपून विचारायचं, चापून नाही, जपून.
हा. खबर हा मी पहिले तर चाललोय. जपून. हा जपून.
नाही तर तुम्ही चापून पास.
नाही हो, नाही नाही, ते तर लय भ्या वाटत आपल्याला.
हा, जपून.
हं.
ठकी विचारायची, ए ठके, वजन बोलायचं.
हा हा बर.
मग म्हणजे ए ठके,
जोरात लागायचं का?
हा, आणि नाही येत.
मग तिला ऐकायला येत नाही का? म्हणजे अगोदर येत नाही.
मग जोरात,
मग असं विचारलं
मग लगे भास्कर बाहेर येत, भास्कर बाहेर येत ठकी.
काय कोण? हा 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 ठेके बाहेर येईल ना.
मग तुम्हाला वाटलं
मी असं ऐकलं बरं काय बाहेर येईल.
ठकी ठकी हा हा ठकी येईल.
हा बस सांग ठीक नाही तोंडाने सांग रे. हा.
मग ठकी आली का मग म्हणायचं काय ग तू इकडंच राहते का?
हा. हा. हा हा असं विचारायचं ना.
जपून विचारायचं तुला होतंय का
हा काय
काम होतंय का?
नाही हो, मला तिला भेटायचंय ते एवढं पुढं नका सांगू रे बाबा.
मग अहो काम म्हणजे काय, मला भेटणं होईल का?
हा मग आता गेल्या मग आता भेटावंच लागेल ना.
पण मग ती कशी काय कामाचं,
बाबर का हो, तिला मला न्यायचंय.
पण काय द्यायचं ते विचारेल तुम्हाला.
द्याय द्यायचं नाही काही, मला न्यायचंय तिला.
द्यायचं नाही ना, बरं घेऊन जा तिला, जा खाली आळीतून वरल्या आळीतून वरती जा.
हा. हा हा काय ती म्हणली होती मला तुमच्या संग यात्रेला यायचंय म्हणून.
हा हा यात्रेला
हा म्हणून तिला घ्यायला आलोय.
मग चालेल ना तुम्ही
तिला ना जोडी नाही कोणी.
मग तुम्ही जात्या, तिचं आहे ना वरबाश्या.
हा कोण? ए बाबा नीट बोलाय ना दोंड्या तू असं ना पाच टोक बोल गाड्या.
अरे वरबाश्या म्हणजे तिचा वरचा पी आहे तिचा.
ए दोंड्या तू ये ना मारे ना डोकं आउट नको रे, नीट सांग व्यवस्थित.
मग काय सांगू,
मग तिचं असेल मला त्याचीच काय करायचंय, मला देवादार मला जायचंय.
मग जाय बो देवाला जायचंय मग ठकूलाच ना.
हा मग टाकीलाच जायचंय.
हा ठकीला ठकाला घेऊन जाय, नाही तर तुला ठकून देईल ती, ठकून देईल.
वर हा? अरे मी बाबूराव आहे, तुला माहिती का दोंड्या?
अरे मी धोंडे नाही, मी धोंड्या राम आहे.
त्या आईचा वांग्याचा उठला तर बटाटा एवढा आणि उठला तर वांग्या एवढा आहे, कमळात लात घालू का? हा?
जाय ठकीला जायचं ना, जा खालून जा, वरल्या आळीनं जा, वरल्या आळीतून इकडून निघा,
हा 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 इकडे इकडे कुठे का इकडे इकडे दाखव का इकडे कुठे वर चढायला नेट लागणार आहे ना.
दमा दमा पहिला दम लागल,
हळू हळू हळू. हा हा असं जावं लागेल का?
पहिला दाब घेत दाबू नका, म्हणजे दरवाजा दाबू नका.
नाही हो मी हळू आवाज देऊ पहिले, म्हणजे दरवाजा लोटायचं नाही ना.
हा फासक्यान पडेल बाहेर,
हा नाही बरोबर बरोबर. काय
फासक्यान ठकू बाहेर येईल,
भाऊ बरं झालं तू इकडे भेटलं रे.
वर भेटू
नाही, जातो आता बाय मी. हा जाऊ का?
नाही ना, ठकू येणार.
पण येईल ती बास यात्रेला. हा शंभर टक्के.
मग फोन कर तिला, पहिला घेऊन जा, तयारी करा.
मग तयारी करायलाच आलो नाही म्हणून म्हणून म्हटलं पत्ता चुकलंच म्हणून तुला विचारा.
हा तयारी करा.
पण ते आले तू असं निघाला दोंड्या,
नाही आहे ना, नाही ना, खाल्ल्या आळीतून वरल्या आळीत, वरल्या आळीतून वरल्या आळीत,
म्हणजे तुला ठीक आहे सगळं माहिती आहे बा.
सगळं खाल्ल्या आळीतून वरल्या आळीत, वरल्या आळीतून वरल्या आळीत.
म्हणजे काही दिवस गेलता काय तू?
अहो तिच्या मी होतो जोडीदार, कार्यक्रमाला जायचो आम्ही.
मग तुम्ही एकत्र करायचे का कार्यक्रम?
मग कार्यक्रम सुपाऱ्या माझ्याकडं, पैसे तिच्याकडं.
हा तेच तर मग असं. हा का? अरे वाटू खात होती बा. येऊ का? चल ये.
ए राम राम.
राम राम राम.
मग चकुला घेऊन जा.
जातो मग. हा हा इकून जाऊ खालून जायचं,
हा सांग एकदा.
आधी खालून जायचं आणि असं घुसायचं, खालून जायचं, वरून यायचं, असं घुसायचं, असं निघायचं का?
हा खालून जायचं, वरून यायचं, परत खाली जायचं, परत तिरपणी जायचं,
चल तिथपर्यंत ना बारा चक्कर येऊ.
परत तिथं गेल्यावर असं जायचं, असं करायचं, हळू दाब बटन.
हा बरं येऊ का माझं?
हा.
चालू आता आहे ना आईला तो वाटेल कुठं पत्ता दिला असा ते उमजलं पाहिजे बा. आईला काय बाय तू ना अशा माणसाला विचारायला आलो मी. एखाद्या शहाण्या माणसाला विचारलं असते परवडलं असतं. मला वाटतं हे डोक्यावर पडेल दिसतंय गाडच बरं. असे कुठे रस्ते राहते काय? असं घुसन वरून येन हे असं दा हे कोण ही पद्धत राहते काय? यायला काय येडा बरोबर वाचते का रात्र वाहतो गोंधळ बारा हा.